नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि माता भगिनींनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात राबवली जात आहे आणि त्या अंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळत असतात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जुलै महिन्यापासून राबविण्यात येत आहे आणि त्या जुलै महिन्यात ज्या पात्र महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावरती दीड हजार रुपये वर्ग करायला सुरुवात झालेली आहे. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता हा खूप दिवसापासून खोळंबलेला होता, पण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता हा कधी मिळणार याबद्दल काही दिवसापूर्वी महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जुलै महिन्यापासून राबविण्यात येत आहे. त्यानुसार लाभार्थी पात्र महिलांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात येत आहेत. तर जानेवारी जानेवारी महिन्याचा हप्ता सव्वीस जानेवारी पूर्वी त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. त्याबद्दलची तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाची मंजुरी ही त्यांना देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता हा बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, महिला लाभार्थ्यांना असे मेसेज येत आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दीड हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हे पैसे मिळालेत की नाही कमेंट बॉक्समध्ये स नक्कीच सांगा आणि काही अडचण असल्यास ती कमेंट बॉक्समध्ये विचारा. तर हे होतं छोटंसं पण महत्त्वपूर्ण अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सव्वीस जानेवारीपूर्वी महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला मिळाल की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.